छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सिल्लोड तालुक्यात शिवणा गावातील गरीब आणि बेघर कुटुंबियांनी पंतप्रधान आवास घरकुल योजनेचा लाभ घ्यावा, प्रसिद्ध यादीतील सर्वांनी दोन दिवसात प्रस्ताव दाखल करावेत असं आवाहन करत ग्रामपंचायतीनं गरीब लाभार्थ्यांकडून सक्तीची करवसुली करू नये म्हणून शिंदे सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. सिल्लोड तालुक्यातील शिवणा येथे आठशे तीस पात्र लाभार्थ्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. निवेदनामध्ये म्हटलं आहे की अत्यावश्यक कागदपत्रांसाठी ग्रामपंचायतीनं सक्तीची करवसुली न करता गरीब लाभार्थ्यांचे प्रस्ताव मोफत स्वीकारावे. प्रथम हप्ता खात्यावर येईपर्यंत लाभार्थ्यांनाही सवलत देण्यात यावी. ज्यांची नावं यादीत असतील त्यांनी ताबडतोब प्रस्ताव दाखल करावेत असं आवाहन माजी पंचायत समिती सदस्य शेख सलीम, माजी उपसरपंच गणेश सपकाळ, सदस्य विनायक काटकर यांनी केलंय. यावेळी रियाज कुरेशी, शेख राजिक यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती. निवेदनावर उपसरपंच डॉक्टर सलमान यांच्यासह अकरा सदस्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी हजर नसल्यामुळे आधी रिकाम्या खुर्चीला निवेदन देत कर्मचारी गजानन काळे, अमोल काळे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. मी सकाळी बारा वाजेपासून ग्रामपंचायत कार्यालयात होतो. माझ्या छातीत दुखत असल्यामुळे मी उपसरपंच डॉक्टर सलमान खान यांच्या एस एस खान क्लिनिकमध्ये उपचारासाठी गेलो होतो. डॉक्टर सलमान यांनी औषधे देऊन सिल्लोड रुग्णालयामध्ये जाण्याचा सल्ला दिला, म्हणून त्यांनी आमचे कर्मचारी गजानन काळे आणि अमोल काळे यांच्याकडे सुपूर्द निवेदन केलं. ग्रामपंचायत लाभार्थ्यांकडून करवसुली सक्तीने करत नाही असं ग्रामविकास अधिकारी श्रावण अंभोरे यांनी सांगितलंय.
लोक जे नमुना नंबर आठ काढण्यासाठी इथं केव्हापासून दोन तीन घंट्यापासून इथं उभे आहे. इथं शासकीय अधिकारी नसल्यामुळं हे या लोकांचं आता घरकुलमध्ये नाव आलेलं आहे आणि अ, दोन किंवा तीन दिवसाचा कालावधी आम्ही ग्रामपंचायतीने त्यांना दिलेला आहे. पण दोन दिवसात जर यांचं काम नाही झालं तर यांच्या घरकुलपासून हे लोक वंचित राहतील. याला सर्वस्वी जमा जबाबदार आमचं ग्रामपंचायत प्रशासन जबाबदार, याला अ, ग्रामसेवक साहेब जबाबदार राहतील. याला एवढ्या लोकांचं नुकसान होत होतंय.
साहेब तर आज आले होते ना?
आले होते, पण काहीतरी अ, कामानिमित्त बहुतेक किंवा वाद वाद वगैरे झालेला होता, तर बाहेर गेलेले असं आम्हाला सांगण्यात आलं इथं ग्राम अ, आपल्या अ, लिपिकने. आणि आम्ही याला पण बोललो, अ, काय लिपिक मतीन भाईला, लिपिकला की यांचं नमुना नंबर आठ बनवून दे, साहेबाची सही आम्ही पाहून घेऊ.
आता
तर लिपिक बी सांगतो की आम्हाला साहेबाचा आदेश आणा. म्हणजे ग्रामपंचायत सदस्याचं इथं अ, कर्मचाऱ्याचं सुद्धा मनमानी कारभार चालू आहे.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.